आपली सकाळ सकाळ छान अशी देवपूजा झाली, बघू शकता. छान खूप मस्त आपल्या स्वामींची पण छान अशी देवपूजा झाली. आज आहे गुरुवार. आजचा दिवस सगळ्यांना सुखा समृद्धीचा आणि भरभराटीचा जाऊ दे ही स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. बघू शकता इथं मस्त मस्त देवपूजा झाली. इथं चहा ठेवला, इथं मस्त दूध तापून ठेवलंय. इथं मस्त आपल्या अशा चपात्या झाल्या. तर आता मस्त सांडग्याची भाजी करायची. इथं मस्त आमची आका बसली आहे ना. आका, काय म्हणतेस तू आता?
काय नाही, आंघोळ झाली, तुळशीला पाणी घालून आली, देवाच्या पाया पडले. आता बसली, चहा प्यायचा आहे आता.
हा, तुमचं झालं का नाही चहा पाणी?
तुमचं झालं का चहा पाणी? या चहा प्या नसलं झालं तर.
कालची म्हणा पाटोडी रस्सा कसा झाला सांगा. म्हणली आकाने लय छान बनवलाय पाटोडी रस्सा.
होय.
हा, छान झालती आहे का नाही?
चांगली.
आमटी तर एकच नंबर झालती.
चांगली झालती.
लय मस्त झालती आमटी आणि वड्या पण खूप छान झालत्या. नक्की तशा करून बघा. अजून आमच्या आकाच्या हातचं काय काय आवडते ते नक्की कमेंट करून सांगा.
करायला.
हां, करायला. तर मी चहा दूध ओतून घेते हा. आता मस्त दूध ओतून घेतलंय. मी या चहा प्यायला सगळी. झालं का चहा पाणी तुमचं? मस्त चहा उकळला. आता इथं मस्त सांडग्याची भाजी तुम्हाला करून दाखवते. मस्त आपल्या चपात्या झाल्यात. आता मस्त सांडग्याची भाजी करू चहा प्यायल्यावर.
उद्याला कर.
या चहा प्यायला छानपैकी. आम्ही इथं चहा केला सकाळची खायला घाई गडबड असते ना.
त्याला बी कर.
इथं मस्त आता आका चहा पिते आहे का नाही? गॅस पेटावला, मस्त कढई ठेवली. अगोदर शेंगदाणे भाजून घेऊ छान लालसर मस्त ना. कांदा घालायचा, कांद्यामुळे ना छान लागते आपली. कांदा घातल्यामुळे ना सांडग्याची भाजी खूप छान लागते, त्यामुळे कांदा घालायचा. कांद्याने चव लागते.
येऊ का हलवाय?
आता मस्त शेंगदाणे भाजतात, तोपर्यंत आपण तर कांदा कापून घेऊ छान. कांद्याला तिखट आहे बाबा. मस्त शेंगदाणे भाजून घेते छान लालसर. चांगले लाल भाजायचे म्हणजे ना पांढरे भाजी होत नाही.
ताट आहे का?
आता मस्त भाजते शेंगदाणे. असं शेंगदाणे भाज्यात काढू आपण ह्याला. आता मस्त हे बाहेर काय आपलं सांडगे भाजून घेऊ. ह्याला कोणी वडे पण म्हणतात. खूप छान लागते भाजी. पावसाळ्यात छान लागते आपल्या आज, उन्हाळ्यात छान. ही उन्हाळा स्पेशल आहे, असं मस्त लागते. पुन्हा नाही चांगलं लागत. आंब्याचा रस हे त्याला पण छान लागते भाजी. आंब्याच्या रसाबरोबर सुका करायचा सांडगा. थोडंसं तेल टाकून घेतलं मी तर.
साधी आणि सोपी आणि चवीला पण छान लागते सांडग्याची भाजी. चांगला लाल भाजून घ्यायचा सांडगा. छान आपले सांडगे भाजूला बघू शकता. आता काढू आपण ह्याला. मस्त तेल टाकून घ्यायचं. इथं मी 2 पळी तेल टाकून घेतले. तेल टाकले, थोडी जिरी मोहरी पण टाकून घ्यायची छान अशी. थोडासा कांदा, कांदा पण छान लाल परतून घ्यायचं. होतंय तोपर्यंत काय करायचं, निम हे वाटून घ्यायचं, निम असं ठेवायचं, कारण का ह्याने घट्टपणा पण येतो आणि छान होते सांडग्याची भाजी. आबडधोबड करून घेऊ ह्याला. हा बघा, असं करून घ्यायचं म्हणजे ह्यांना एक जीव होतो भाजीचा. मस्त आपला कांदा परतून झालाय. मस्त इथं काळं तिखट टाकून घ्यायचं. 2 चमचे मी काळं तिखट टाकून घेतलं घरगुती. अर्धा चमचा हळद टाकून घेतली. छान परतून घ्यायचं. थोडंसं इथं लाल तिखट टाकले तरी यासाठी थोडंसं. आता हे सांडगे आकच ठेवायचे आणि हे आपल्या आबडधोबड भाजीमुळं काय होतं की आपल्या भाजीला चांगला घट्टपणा पण येतो आणि छान रस्सी उतरते. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं ह्याच्यात. आता चांगलं आपलं परतून झालं. आता मस्त परतून झालं हे. आता ना पाणी टाकून घ्यायचं. आता मी 2 ग्लास पाणी टाकून घेतले शिजण्यापुरतं. एक उकळी काढून घ्यायची. आता चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं थोडंसं. आता छान एखादा उकळी काढून घेऊ आपण. शेंगदाणे आपण बारीक करून घ्यायचं. सो उकळात केली ना भाजी खूप छान चव देते आणि छान लागते. आता एक बारीक करून घेतो पण. उकळी आली, बघू शकता कट किती छान आला भाजीला. घरचा मसाला असल्यामुळे मस्त तरी येते. आता छान शेंगदाणे आपण कुटलेत, त्यात थोडासा लसूण आणि कोथिंबीर टाकायची एकदम साध्या पद्धतीने. हे पण कुटून घ्यायचं छान, एक जीव करायचा. एकदा नक्की अशी उकळातली भाजी करून खा, बाकी टेस्ट लागते. हे मस्त आता टाकून घ्यायचं असं कुट. आता मस्त अशी भाजी आपली बघू शकता सांडग्याची कशी झाली. एकदम साधी आणि सोपी, खूप छान लागते अशी भाजी सांडग्याची, नक्की करून बघा. छान अशी हिरवीगार कोथिंबीर टाकून घ्यायची. बघू शकता सांडग्याची भाजी.
कशी वाटली नक्की सांगा कमेंट करून. बाय सगळ्यांना.
हा.
आज मी छानपैकी अशी सांडग्याची भाजी बनवली.
हा.
आता तू जेवायचं, आता आपल्या सगळ्याला जेवायचं आहे.
हा, ह्यांना दुपारा भेटतो.
हां, मग आता तू दुपारी काय बनवणार ते सांग.
एक बनवताना भेटतो.
बरं, चालतंय चालतंय. आता आम्ही मस्त जेवण करतो म्हणा, आहे का नाही?
हा.
चालतंय, बाय बाय सगळ्यांना.
तुम्ही पण जेवण करा.
हा.
Bye bye.